नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सावीच्या विचारांमध्ये सिंधू आता खूपच डिस्टर्ब झाली असते आणि राघव आता तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. मग आता सिंधूचं हे रडणं पाहता राघव तिला विचारतो की काय झालं. तर मग आता याच्यावरती सिंधू राघवला म्हणू लागते, राघव असं किती दिवस मी सावीला फक्त कॅमेऱ्यामध्ये बघत राहणार? माझी सावी माझ्या समोर आहे आणि मला तिला जवळ नाही घेता येते. ती माझ्याशी काहीच बोलत नाहीये. मला तिला जवळ घ्यायचंय, मला तिच्या डोक्यावरनं प्रेमानं हात फिरवायचा आहे, मला तिच्याशी बोलायचंय. मी स्वतः डॉक्टर आहे, मला माझ्या मुलीवरती उपचार करायचे आहेत, पण मात्र तसं काहीच नाही होतंय, ते सुद्धा मला नाही करता येते. सिंधू आता खूपच रडत असते आणि राघवला म्हणत असते, अजून हे किती दिवस चालणार आहे ना मला नाही माहिती. राघव आता सिंधूला समजावून सांगू लागतो, Sindhu I am so sorry, पण प्लीज तू थोडा धीर धर. सिंधू आता म्हणत असते, राघव चूक तुमची नाहीये, माझे पेशन्स आता संपत चाललेत. राघवचं म्हणणं असतं, तुला जर हवं असेल ना तर आपण घरातल्यांना आत्ता सगळं खरं खरं सांगून टाकू, म्हणजे याच्यामुळे तुला मुलांना भेटता येईल, पण त्यानंतर मधूला धडा नाही शिकवता येणार. जर आपल्याला मधूला जर धडा शिकवायचा असेल ना तर तुला पेशन्स ठेवावेच लागतील. पण मात्र सिंधूचं हे म्हणणं असतं की माझ्याकडनं तेच तर नाही होतंय. राघव म्हणत असतो, सिंधू तू हार मानू नकोस, इतके दिवसाची लढाई तू एकटीने लढली आहेस, तू थोडा धीर धर, मी आहे तुझ्या बरोबर. आपण मधूचं सत्य सगळ्यांसमोर आणूयात, तोपर्यंत आपल्याला आता हे नाटक सुरूच ठेवावं लागणार आहे. राघव आता सिंधूला धीर देत असतो आणि त्याच्यामुळे सिंधू सुद्धा विचार करत असते, तुला सावीला भेटायचंय ना, मी एक काम करतो, मी घरातल्यांना कशामध्ये तरी बिझी ठेवतो, त्यांचं लक्ष डायव्हर्ट करतो, तोपर्यंत तू सावीकडे जा आणि सावीला भेटून ये, तिला भेट, तिची काळजी घे, तिला सुद्धा जरा बरं वाटेल. मी घरातल्यांचं लक्ष डायव्हर्ट करतो आणि तू सावीबरोबर असताना तुला कोणीही त्रास द्यायला येणार नाही याची काळजी माझी. तर मग राघवचं हे सगळं म्हणणं सिंधूला सुद्धा पटतं. राघव आता प्रेमाने सिंधूला जवळ घेतो आणि तिला शांत करत असतो. त्यानंतर इकडे दुसरीकडे काकू, राजश्री आणि रेश्मा या तिघीही शांतपणे चहा पित असतात. तर मग आता राजश्री म्हणत असते, माझ्या जर हातामध्ये जर असतं ना तर मी त्या चोरटीला कधीच घराबाहेर काढलं असतं. सावीजवळ जाण्याची तिची हिंमतच कशी झाली? काकूचं म्हणणं असतं की आपले हात कायद्याने बांधलेत. राजश्री आता सिंधूमुळे इमोशनल होत असते आणि म्हणत असते, तिने माझ्या सिंधूचा खून केलाय, माझ्या सावीला तिने कायमचं पोरकं केलंय, मी तिला कधीच माफ नाही करणार आणि मला ती चोरटी माझ्या डोळ्यासमोर सुद्धा नकोय. काकू आता राजश्रीला म्हणत असते, तुला इतक्याशा गोष्टीमुळे त्रास व्हायला लागलाय आणि मी इतके दिवस कसे काढले असतील याचा जरा विचार कर. राजश्री आता काकूंना म्हणत असते की वहिनी मला माफ करा, हे सगळं माझ्यामुळेच झालंय. काकू म्हणत असते, राजश्री तू स्वतःला दोष देणं ना आधी बंद कर. राजश्रीचं म्हणणं असतं की मला असं वाटतंय की राघवने आता लवकरात लवकर तिच्या विरोधामध्ये पुरावे शोधायला हवे, म्हणजे मला तिला हाताला धरून घराबाहेर काढता येईल. काकूंचं म्हणणं असतं की तिला घराबाहेर काढण्यासाठी पुराव्यांची सुद्धा गरज नाहीये. आता रेश्मा लगेच मध्येच बोलत म्हणते, मला काय वाटतंय माहिती का, राघव भाऊजींना सुद्धा ना तिच्यामध्ये इंटरेस्ट आहे. राजश्री आता लगेच रेश्मावरती ओरडत म्हणते, अगं रेश्मा काही काय बोलतीयस गं, राघव माझ्या सिंधूच्या खुनाला कधीच माफ नाही करणार, कारण राघवचं माझ्या सिंधूवरती खूप प्रेम होतं. काकू म्हणत असते, माझा राघव एक इमानदार पोलीस ऑफिसर आहे आणि तो असं वागणं कधीच शक्य नाहीये. राघव स्वतः म्हटलेला आहे की कृष्णाच्या विरोधामध्ये तो स्वतः पुरावे शोधेल आणि स्वतः तिला शिक्षा देईल, त्याच्यामुळे तो त्याचा शब्द स्वतः पूर्ण करेल. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे राघव सिंधूला म्हणत असतो, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना, तर मग माझ्यावरती बिनधास्त विश्वास ठेव. घरच्यांना कसं मॅनेज करायचं ना ते मी बघतो, तू फक्त सावीला भेटून ये. सावीला तुझ्या हातची खीर आवडते ना, तर मग तू तुझ्या हातची खीर बनवून घेऊन जा, तिला बरं वाटेल आणि मेन म्हणजे तुलासुद्धा तिच्यासाठी काहीतरी केल्याचा आनंद मिळेल. सिंधू मात्र अपसेट असते. राघवचं म्हणणं असतं, सिंधू तू जरा स्माईल कर ना, पण मात्र सिंधू काय हसतच नसते. राघव म्हणत असतो, तुला माहिती आहे का, मला जेव्हा गोळी लागली होती ना तेव्हा मी तू तुझी मॅजिकल स्माईल इमॅजिन करत होतो. तुझ्या त्या स्माईलमुळेच मला फाईट करण्याची ताकद आली आणि खरं जर सांगू तर ती स्माईल म्हणजे ना एक संजीवनी बूटी आहे. राघवचं हे असं बोलणं ऐकल्यानंतर सिंधू लगेच स्माईल देते. तर मग आता राघव सिंधूला म्हणतो, एक्झॅक्टली मला हेच म्हणायचं होतं आणि माझी फक्त एवढीच इच्छा आहे की ही स्माईल चेहऱ्यावरती सतत राहावी. राघव आता सिंधूच्या जवळ येत असतो. तर मग आता सिंधू राघवला म्हणते, राघव आपण हे सगळं कशासाठी करतोय? याच्यावरती आता सिंधू म्हणते, आपल्याला मधुला धडा शिकवायचा आहे आणि तिच्यातून सत्य बदलून घ्यायचं आहे. सिंधूचं म्हणणं असतं की तुम्ही जास्तीत जास्त तिला स्वतःच्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करा. याच्यावरती राघव आता म्हणतो, मी तर माझे प्रयत्न सुरूच ठेवलेत, तुला माहितीच आहे ना मी तिच्या बाजूने किती बोलतोय. तर मग आता त्यानंतर राघव सिंधूला विचारत असतो, मला एक सांग, मी सतत तिची बाजू घेतोय, मी तिच्या बाजूने बोलतोय, तुला जेलस फील नाही होतं का? त्याच्यावरती सिंधू लगेच म्हणते, अजिबात नाही होते, कारण इतक्या वर्षानंतर मला दोन गोष्टी व्यवस्थित कळल्यात. पहिली म्हणजे मी तुम्हाला तुमच्यापेक्षाही जास्त ओळखते आणि दुसरी म्हणजे माझ्या नवऱ्याचं माझ्यावरती खूप प्रेम आहे. राघव आणि सिंधू दोघी आता रोमॅन्टिक होत एकमेकांच्या जवळ येत असतात. तेवढ्यातच लगेच ऋषभ येतो आणि ऋषभ आता दार वाजवत असतो. मग आता ऋषभचा आवाज ऐकता राघव सिंधूला दाराच्या आड लपवतो आणि आता ऋषभला आतमध्ये घेतो. मग त्याच्यानंतर ऋषभ आता म्हणत असतो, काय रे दादा काय झालं, तुझ्या मोबाईलला नेटवर्क नाहीये का? तर याच्यावरती राघव म्हणतो, हे काय नेटवर्क तर आहे ना. आणि सिंधू राघवला खुणावत विचारत असते की मी जाऊ का? याच्यावरती राघव सुद्धा सिंधूला सांगत असतो की हो जा ना. राघवचं आता ते सगळं वागणं पाहता ऋषभ विचारत असतो की काय झालं, तू ठीक आहेस ना? याच्यावरती राघव म्हणतो, अरे हो मी ठीक आहे. आता त्याच्यानंतर सिंधू इकडे हळूहळू निघून जात असते. ऋषभ आता म्हणत असतो की पोलीस स्टेशनमधून फोन आला होता आणि ऋषभ आता पोलीसवाले नेमकं काय म्हणाले हे राघवला सांगत असतो. पण मात्र राघवचं लक्ष इकडे सिंधूकडेच असतं आणि सिंधू हळुवारपणे तिकडे निघून जाते. पण मात्र आता या गोष्टीमुळे राघवला हसायला येत असतं आणि राघव आता गालातल्या गालात हसत असतो. राघवचं ते सगळं वागणं पाहता ऋषभ विचारतो, काय रे दादा काय झालं? त्यानंतर आता इकडे दुसरीकडे राजश्री विचार करत असते, मला तर असं झालंय की मी तिला घराबाहेर कधी काढतीये. तेवढ्यात लगेच आता तिथे ऋतुजा येते आणि त्यांच्या तिघींना म्हणते, अरे वा तुम्ही तिघे इथे गप्पा मारत बसलात आणि ती कृष्णा आत्ताच किचनमध्ये गेली. आता ऋतुजा म्हणते, मला तर असं वाटतंय की तिने आपल्या नाकावरती टिचून राघवशी लग्न केलंय आणि मग रेश्मा म्हणते की त्यानंतर ती रत्नपारखी झाली. आणि ऋतुजा म्हणत असते आता तिने किचनवरती ताबा मिळवलाय आणि हळूहळू संपूर्ण घरावरती सुद्धा ताबा घेईल ती. आता राजश्री लगेच म्हणते तुम्ही जसा विचार करताय ना तसं काहीच नाही होणार, कारण की मी असं होऊच देणार नाही. मी बघतेच आत्ताच्या आत्ता तिला. आणि त्या चौघी आता सिंधूकडे किचनमध्ये निघून जातात. इकडे सिंधू सावीसाठी खीर बनवत असते. राजश्री येते आणि लगेच गॅस बंद करून टाकते. त्याच्यानंतर राजश्री आता सिंधूला विचारत असते की काय चाललंय तुझं हे? तुला मी एकदा बजावलं होतं ना की माझ्या स्वयंपाकघरामध्ये तू अजिबात पाय नाही ठेवायचास, तुला कळत नाहीये का? आणि हे काय चाललंय? याच्यावरती सिंधू लगेच आता कृष्णाच्या भाषेमध्ये बोलू लागते आणि आता राजश्रीला म्हणते अरे मदर्स आपण खीर बनवतोय. काकू आता लगेच सिंधूला म्हणते की बाहेरच्या माणसांनी माझ्या स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक केलेला मला चालत नाही. सिंधू आता म्हणत असते ए फडफड, आपण बाहेरचं नाहीये, आपण याच फॅमिलीचा एक पार्ट आहे. तू मान नाही तर नाही मान, आपलं लग्न ना तुझ्या पुतण्याशी झालंय, मग तुला काहीही करता ते मानावंच लागेल. काकू आता सिंधूला म्हणत असते ते लग्न तू फसवून केलंयस, त्याच्यामुळे मला ते लग्न सुद्धा मान्य नाहीयेस आणि तू सुद्धा मान्य नाहीये. सिंधू आता म्हणत असते ए मदर्स, तू हिला ना समजावून सांग, आपल्याला सारखं सारखं आपल्या लॉयर्सला इथे बोलवायला आवडत नाही आणि मला तुम्हाला त्रास द्यायला सुद्धा आवडत नाही. राजश्री आता म्हणत असते तू बरोबर बोलतीयस, मग हो ना, तर आम्हाला सुद्धा ही वारंवार गोष्ट सांगायला लावू नकोस, तू एकदा सांगितलेलं लक्षात ठेवत जा. आणि राजश्री सिंधूला तिकडनं जायला सांगत असते, पण मात्र आता सिंधू म्हणते निघतो आपण इकडनं, पण आपली एक अट आहे, आपण बनवलेली ही खीर तुम्ही खाऊन बघायची. पण मात्र ही गोष्ट आता कोणालाच मान्य नसते. सिंधू आता एक चमचा घेते आणि राजश्रीला खीर भरवू लागते. सिंधू एक एक करत सर्वांच्या तोंडासमोर चमचा घेत असते, पण मात्र कोणीही खीर खायला तयार नसतं. आता काकू लगेच बोलण्यासाठी तोंड उघडते तर सिंधू लगेच तिच्या तोंडामध्ये चमचा घालते आणि काकू लगेच आता खीरची टेस्ट घेतात. आता सिंधू त्याच्यानंतर दुसरा चमचा घेते आणि राजश्रीला म्हणत असते की मदर्स तू सुद्धा खाऊन बघ. राजश्री सिंधूला म्हणू लागते तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? त्याच संधीचा फायदा उठवत सिंधू आता राजश्रीच्या तोंडामध्ये सुद्धा चमचा घालते आणि त्या सगळ्या त्या खिरीची टेस्ट घेऊन पाहता त्यांना खूप छान वाटतं. राजश्री आता लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते माझी सिंधू सुद्धा अगदी अशीच खीर बनवायची आणि हिच्या हाताला सुद्धा अगदी सिंधूच्या हाताची चव आहे. काकूंचं म्हणणं असतं अतिशय वाईट खीर ही, एखादी नवखी मुलगी सुद्धा ना याच्यापेक्षा चांगली खीर करते, तुला जमत नाहीये तर करतेच कशाला? माझ्या घरामध्ये अन्नाची नासाडी अजिबात नाही करायची. तर मग सिंधू लगेच म्हणते कोण म्हणलं तुला अन्नाची नासाडी होणार आहे ते? आणि सिंधू एका वाटीमध्ये खीर घेऊन तिकडनं जाऊ लागते. तर ऋतुजा लगेच आता सिंधूला थांबवते आणि तिला विचारते तू ही खीर कोणासाठी घेऊन चालली आहेस? तर सिंधू आता स्वतःशीच विचार करत म्हणते मी जर खरं सांगितलं ना तर या मला खीर घेऊन जाऊच देणार नाही. सिंधू लगेच म्हणते कोणासाठी काय कोणासाठी, आपल्याला खीर खायची आहे, पण मात्र तुम्हा लोकांसमोर खाऊ नाही शकत ना, माझ्यासाठीच घेऊन चालली आणि मी इथे खाल्ली ना तरीसुद्धा तुमच्या बटाट्या डोळ्यांची ना नजर लागेल मला, म्हणून चाललोय मी आपल्या खोलीत. आणि आता लगेच सिंधू तिकडनं निघून जाते. सिंधू गेल्यानंतर राजश्री आता लगेच म्हणते काकू मी मगाशी काही बोलले नाही, पण मात्र हिच्या हाताला तर अगदी सिंधूच्या हाताची चव आहे. काकू आता लगेच राजेशच्या मनामध्ये काहीही भरवून देत म्हणते पण तू एक गोष्ट लक्षात ठेव की ती सिंधू नाहीये आणि त्या मुलीने आपल्या सिंधूचा खून केलाय.
त्याच्यानंतर राजेश्री सुद्धा आता शांत होते, ती काहीही बोलत नाही. तर मग आता त्यानंतर इकडे दुसरीकडे सिंधू सावीच्या रूममध्ये येते. सिंधूने सावीसाठी प्रेमाने खीर बनवून आणलेली असते. मग त्याच्यानंतर आता सिंधू सावीजवळ येऊन बसते आणि इमोशनल होत सावीच्या डोक्यावरनं प्रेमाने हात फिरवत असते. मग त्याच्यानंतर आता सिंधू सावीला म्हणते, सावी तू रागावली आहेस का गं माझ्यावर? सावी तू हवी तेवढी शिक्षा दे गं मला, पण मात्र माझ्याशी ना बोल तू. आता तू आली आहेस ना तर मी सगळं नीट करेल. मी माझ्या सावीला माझ्यापासून कधीच लांब नाही जाऊ देणार. सिंधूने सावीसाठी एक तिचा आवडता टेडी आणलेला असतो. तर आता सिंधू तो टेडी दाखवत म्हणते, सगळं सावी डोळे उघडून तर बघ ना, हे बघ मी तुझा आवडता टेडी आणलाय. पण मात्र सावी डोळे उघडतच नसते, ती अजून सुद्धा बेशुद्धच असते. त्याच्यानंतर आता सिंधू रडतच सावीला म्हणत असते, तुझे डोळे नाही उघडले ना तर मी तुझ्यासाठी आणलेली ही खीर या टेडीला खाऊ घालेला. सिंधू आता म्हणत असते, सावी आईने तुला तिथून न्यायला उशीर केला म्हणून रागावली आहेस ना माझ्यावर, पण अगं मी काय करू गं, काही दुष्ट माणसांनी मला तुझा पत्ताच लागू दिला नाही, पण मात्र आता तू आली आहेस ना माझ्याजवळ, त्याच्यामुळे आई आता तुला स्वतःपासनं लांब कधीच करणार नाही गं सावी. मी तुला कधीच माझ्यापासनं लांब नाही जाऊ देणार, पण प्लीज सावी डोळे उघड. सावी तुझी आई तुझं रक्षण करण्यासाठी कमी पडली, फक्त माझ्यामुळे तुझी अशी अवस्था झाली गं सावी. सिंधू आता रडतच सावीची माफी मागत असते. सिंधू रडत असते, पण मात्र सिंधूच्या डोळ्यातले ते पाण्याचे थेंब इकडे सावीच्या चेहऱ्यावरती पडत असतात. इकडे सिंधू आता सावीला म्हणते, पण मात्र सावी ज्यांनी तुझी अशी अवस्था केली ना त्यांना मी कधीच सोडणार नाही. तेवढ्यात लगेच तिथे दाराशी मधू येते आणि मधू आता सिंधूला पाहते. मधू आता लगेच ऐटी टाळ्या वाजवत वाजवत इकडे सिंधूकडे येऊ लागते. त्याच्यानंतर आता लगेच मधू सिंधूकडे येते आणि सिंधूला म्हणू लागते, देवाचं लाव नाव लावल्याने माणूस आता देव नाही होत. तू याआधी सुद्धा काहीच करू नाही शकली आणि आत्ता सुद्धा तू काहीच नाही करणार. हवं तर एकदा स्वतःचा चेहरा आरशात बघ. आणि आता मधू इकडे सावीकडे येऊ लागते, पण मात्र सिंधू आता लगेच मधूला मध्येच थांबवते. सिंधू मधूला म्हणते, तू आता माझ्या मुलीच्या जवळ सुद्धा जायचं नाहीस. मधू म्हणत असते, मी तिला काहीच नाही करणार, मी फक्त तिला एवढं सांगायला आले होते की तिची आई गुड फॉर नथिंग आहे आणि तुझी आई माझं काहीच नाही वाकडं करू शकत. मग त्याच्यानंतर मधू आता सिंधूला म्हणत असते, असा विचार कर ना, जर सावीने कधी डोळे उघडलेच नाही तर. मग आता मधूच्या या बोलण्याने सिंधू तर आता खूपच चिडत असते. मधू आता खूप मोठ्या मोठ्याने हसत असते. तर मग आता सिंधू म्हणते, मधुताई गप्प बसा, नाहीतर कधी कोणाचे डोळे कधी कसे बंद होतील ना काहीच कळणार नाही. माझ्या मुलीकडे जर कधी वाईट नजरेने बघितलं किंवा तसा विचार जरी केला ना तरी तुमचे डोळे फोडून टाकेल मी. पण मात्र आता मधू काय कोणाचं काही ऐकायलाच तयार नसते. मधू म्हणत असते, तू सावीला जे काही प्रॉमिस केलंय ते खोटं आहे, याची जाणीव तर तिला आता करून द्यायलाच पाहिजे ना. मी पण मधुराणी, कारण मी जे मला हवंय ना ते करतेच. अगदी मी पुन्हा तुझ्या सावीला तुझ्यापासून लांबसुद्धा करू शकते. मधूचं हे बोलणं सिंधू शांतपणे ऐकून घेते, पण मात्र आता सिंधू तर आता भयंकर चिडलेली असते आणि मधूचं जरा जास्तच होत असतं. तर मग आता सिंधू लगेच मधूची मान पकडते आणि तिची मान आवळते. मग त्याच्यानंतर मधूला खूप त्रास होत असतो. मधू सिंधूला म्हणत असते, तू माझं काहीच वाकडं नाही करू शकत, सोड मला. सिंधू म्हणत असते, हो का, बघाच मग आता. आणि मग त्याच्यानंतर सिंधू आता फरफडत फरफडत इकडे मधूला खुर्चीवरती आणते आणि एका दोरीने तिला बांधून टाकते.
सिंधू आता तार बंद करून घेते. मधू आता तिला म्हणत असते की सिंधू अगं सोड मला, तू जर माझ्याशी पंगा घेतलास ना तर खूप महागात पडेल, त्याचे परिणाम ना चांगले नाही होणार. पण मात्र सिंधू आता रागातच मधूला म्हणते, हो का, मी जुनी सिंधू नाहीये, मला धमकी देण्याआधी तुम्ही या खुर्चीतून उठवून दाखवा. दुसऱ्यांचं बोलणं चोरून ऐकण्याची फार हौस आहे ना तुम्हाला, मी सुद्धा बघते की तुम्ही माझं आणि माझ्या मुलीचं बोलणं कसं ऐकता ते. सिंधूने मधीच मधूचे हात आधीच बांधून ठेवलेले असतात. पण सिंधू आता मधूच्या कानामध्ये हेडफोन्स घालते आणि त्याच्यामध्ये गाणे लावून देते. त्याच्यानंतर सिंधू म्हणते, ऐका आता माझं आणि माझ्या मुलीचं बोलणं, ते पण गाणे लावून जोरजोरात. मधू आता इकडे खूपच वैतागलेली असते आणि सिंधूला म्हणत असते, सोड मला नाहीतर तुला ही गोष्ट खूप महागात पडेल. पण मात्र सिंधू आता इकडे सावीकडे येते आणि तिच्या जवळ बसते. सिंधू आता सावीशी इकडे खेळत असते. तर मग त्यानंतर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत मधू स्वतःला सोडवते आणि आता तिकडनं पळून जाऊ लागते. मधू पळणार तेवढ्यातच लगेच सिंधू तिच्या पायाच्या मध्ये पाय घालते आणि मधू लगेच खाली तोंडावर आपटते. सिंधू आता तिला म्हणते, दुसऱ्याच्या फाटक्यामध्ये जर पाय घातला ना तर अशी अवस्था होते. आत्ता तर फक्त मी तुम्हाला तोंडावर पाडलंय, जर माझ्या नादी लागलात ना तर कुठे तोंड दाखवायला सुद्धा जागा नाही ठेवणार. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.